आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महादेवाचे उपाय व तोडगे. नंबर 1, महादेवाला म्हणजे शिवलिंगावर गहू वाहिल्यास उत्तम संतती सुख प्राप्त होते. 2, रोगमुक्तीसाठी लाल चंदन उगाळून पाण्यात टाका व त्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करावा. 3, धनप्राप्तीसाठी श्रावण महिन्यात एखाद्या नदी किंवा जलाशयातील माशांना पिठाच्या गोळ्या करून खाऊ घालाव्यात. असे केल्यास तुमच्याकडे धनसंचय वाढत जातो. उत्पन्न वाढीसाठी श्रावण महिन्यात मातीची पार्थिव शिवलिंग तयार करा व त्याची पूजा अभिषेक करा व त्याच दिवशी त्या शिवलिंगाचे विसर्जन करावे. हा उपाय श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी करावा किंवा रोज महिनाभर करू शकता. 5, श्रावणात नंदीला म्हणजे बैलाला हिरवा चारा टाका, त्याने घरात भरभराट राहील. 6, श्रावण महिन्यात गोरगरिबांना अन्नदान करा. या उपायाने पितरांची आत्मा तृप्त होते व पितृ दोष नष्ट होतो. तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. नंबर 7, उपवर मुलामुलींची लग्न जमवण्यात अडचण येत असल्यास दुधात केशर टाकून त्याने शिवलिंगावर अभिषेक करावा. हा उपाय श्रावण महिन्यात महिनाभर करावा किंवा श्रावणातील प्रत्येक सोमवारी करावा. 8, कनेरच्या फुलांची माळा शिवास अर्पण केल्यास नातेसंबंधात आपुलकी वाढते. 9, महादेवाच्या देवळात प्रवेश करताना नमः शिवाय या मंत्राचा स्मरण करावा, त्यामुळे शंकराची कृपा आपल्यावर राहते. 10, महादेवाला अभिषेक करण्यासाठी पाणी आपल्या घरातून घेऊन जावे, त्यामुळे ग्रहदोष निघून जाते. 11, शंकराच्या देवळात जाताना व येताना दुसऱ्यांच्या घरी जाऊ नये, त्यामुळे आपण देवळातून आणलेली सकारात्मक ऊर्जा ही दुसऱ्यांना मिळू शकते, त्याचा आपल्याला काहीही फायदा होत नाही. म्हणून देवळात गेल्यावर सरळ आपल्या घरीच यावे, दुसरे कुठेही जाऊ नये.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन नवीन उपाय व तोडगे पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला
चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.